गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणचा कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, निकाल लागलेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये होते, तर तो आज दिवस निघाला आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, तर आपण जास्त वेळ न घेता निकाल पाहूया. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस आहेत त्याविषयी आपण प्रथमतः माहिती घेणार आहोत. शिक्षक पात्रता परीक्षाकरिता दहा नोव्हेंबर रोजी परीक्षा आहे, याकरिता बॅच सुरू झालेली आहे डबल अकॅडमीमध्ये. यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र तसेच बालमानसशास्त्र विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. ही जी ऑफर आहे, स्पेशल ऑफर आहे, पंधराशे रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकणार आहात पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड करिता. बॅचचे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिकेचे तुम्हाला विश्लेषण पाहता येणार आहे, आपण करून घेणार आहोत. तसेच सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास असणार आहेत. लेक्चर जे आहेत मिस जर झालं तर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसेच शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये जे विषय आहेत मराठी, गणित, विज्ञान, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र या विषयाच्या वन लाईनर शॉर्ट नोट्स तसेच एमसीक्यू पण अवेलेबल आहे. अगदी कमी शुल्क आहे, दोनशे पन्नास रुपये, चारशे रुपये आणि होम डिलिव्हरी आहे ती तुमच्याकरिता फ्री ठेवण्यात आलेली आहे. त्याकरिता बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स घरपोच मागवण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका या बॅचवर पण ऑफर चालू आहे. सुपरवायझर भरती दोन हजार चोवीस करिता आयसीडीएस विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला तीन महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. ऑफर आहे गणपती महोत्सवानिमित्त. त्यामध्ये सेम वैशिष्ट्ये आहेत. आणि दुसरी जी बॅच आहे स्टाफ नर्स संदर्भात ऑनलाईन कोर्स आहे. मनपा किंवा डीएमआर मध्ये जे जागा निघतात त्यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहे. ठीक आहे, तर आपण आता निकाल पाहूया. जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणची जी एक्झाम झाली होती तीस जुलै आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक्झाम ऑफ डेट, त्याचा नुकताच निकाल प्रसिद्ध झालेला आहे. ठीक आहे, आपण पाहूया यामध्ये प्रत्येक कॅटेगरी मधील एक किंवा दोन उमेदवार पाहणार आहोत. फर्स्ट उमेदवार आहेत ईडब्ल्यू एस मधील विनोद बालाजी घोगरे या सरांना वन फिफ्टी सिक्स मार्क मिळालेले आहेत. सेकंड आहेत ओपन मध्ये कॅटेगरी मधील उमेदवार आहेत Amol Ramesh Chavan, one forty six mark मिळालेले आहेत, अभिनंदन सरांचं. त्यानंतर थर्ड आहे ओपन मधीलच आहेत Rishikesh Bonde, one forty six mark आहेत या सरांना. त्यानंतर आपण पाहूया प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक किंवा दोन विद्यार्थी. तेरा क्रमांक आहे गुणानुक्रमांक एस टी मधील उमेदवार Ranjit Jamunkar one thirty four mark मिळालेले आहेत सरांना. त्यानंतर बघूया आपण एस टी कॅटेगरी झाली, ईडब्ल्यू एस झालेला आहे, ओपन झालेला आहे. एस सी कॅटेगरी मधील फर्स्ट जे उमेदवार आहे स्वाती खडसे फिमेल उमेदवार आहेत, वन थर्टी मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर बघूया एस टी मध्ये सेकंड राजश्री फिमेल आहेत खडसेकर, यांना वन ट्वेंटी एट मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर ईडब्ल्यू झालेला आहे, एस टी प्रवर्ग एस सी झालेला आहे, ईडब्ल्यू एस झालेला आहे. ठीक आहे. टोटल किती उमेदवार क्वालिफाय झाले पाहूया आपण. जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी आयबीपीएस मार्फत एक्झाम घेण्यात आली होती दोनशे मार्का मार्काची. यामध्ये फोर एटी टू म्हणजे चारशे ब्याऐंशी विद्यार्थी क्वालिफाय झालेले. शेवटच्या उमेदवाराचं नाव आहे साक्षी गुरमुळे, यांना नव्वद मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. ज्या उमेदवारांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत त्यांचंच लिस्टमध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे. ठीक आहे. पंचेचाळीस टक्के पाहिजे होते आपल्याला. त्यामध्ये तुमचं नाव जर तुम्हाला चेक करायचं असेल तर लिंक दिलेली आहे त्यामध्ये, किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती डबल OOAcademy Pune जर टाकलं तुम्हाला पीडीएफ त्यामध्ये मिळून जाणार आहे. ठीक आहे. तसेच विविध ज्या बॅचेस सुरू आहेत यामध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या निघणार आहेत कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता बॅच सुरू झालेली आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्ही सहा महिन्याची व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे. नोट्स पण या विषयाच्या मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या विषयाच्या नोट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये तुम्ही पाहू शकता सिलेक्शन झालेल्या विद्यार्थी दोन हजार पेक्षा आरोग्य सेवक, आरोग्य सेविका दोन हजार तेवीस चोवीस मध्ये निवड झालेली आहे. तसेच जे एनटीपीसी रेल्वे भरती निघालेली आहे, एकूण आठ हजार जागा आहेत. यामध्ये बारावी पास करिता कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, account clerk ticket, junior clerk cum typist आणि ट्रेन क्लर्क या बारावी बेसिस वरती जागा आहेत. जे उमेदवार बारावी पास आहेत त्यांना फॉर्म भरता येणार आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची बॅच जॉईन करता येणार आहे. तसेच पदवीधरांकरिता ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. यामध्ये ज्या पोस्ट आहेत, तिकीट सुपरवायझर चांगली पोस्ट आहे, station master, goods train manager आहे, ज्युनियर अकाउंटंट, त्यानंतर assist assistant typist, senior clerk cum typist ह्या ज्या ग्रॅज्युएशन करिता पोस्ट आहेत याकरिता बॅच सुरू झालेली आहे. पंधराशे रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. सेम वैशिष्ट्य आहे सर्व बॅचेसचे. त्याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे. पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांचा कंत्राटी ग्रामसेवक या पदी जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी निवड झालेली आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळत जातील. ओके, सर्वांचे धन्यवाद.